नागरिकांचा पाण्यासाठी संघर्ष, सामूहिक उपोषणाचा इशारा. ULHASNAGAR 4 येथे पाण्याच्या समस्येला घेऊन कुर्ला कॅम्प रोड संविधान चौक येथील नागरिकांनी अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या संघर्षाचे रौद्ररूप धारण करत पाणीपुरवठा कार्यालयात हल्लाबोल करून अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. 25,000 लोकसंख्या असलेल्या परिसरात 4 नगरसेवक असूनही पाण्याच्या वेळेची अनियमितता व कमतरता ही परिस्थिती, परिसरातील लोकसंख्येनुसार कमी पाणी, त्यामुळे 2 पाण्याच्या टाक्या बांधण्याचा निर्णय घेण्यात आला. पण ज्या परिसरासाठी सदरच्या टाक्या बांधण्यात आल्या त्या व्यतिरिक्त इतर परिसरातील काही दबंग नगरसेवकांनी आपापल्या वार्डात पाण्याची लाईन जबरदस्तीने टाकून घेतल्या. यामुळे प्रमाणापेक्षा अधिक पाणी वळवून घेतल्याने परिणामी स्वरूप आज ज्या विभागात पिण्याचे पाणी मिळत नव्हते व त्यांच्यासाठी पाण्याच्या टाक्या बांधण्यात आल्या तेच पाण्यापासून वंचित राहत आहेत. या गलथान व चुकीच्या निर्णयामुळे व स्थानिक नगरसेवकांच्या नाकर्ते इच्छाशक्तीमुळे नागरिकांची बोळवण झालं आहे. त्याविरोधात सह्यांची मोहीम राबवून पाणी पुरवठा विभागात एकच हल्लाबोल करण्यात आला. दरम्यान परिसरातील नागरिकांना नियमित पाणी पुरवठा न झाल्यास सामूहिकरित्या उपोषणाचा इशारा हनुमान मंदिर मंडळाचे अध्यक्ष अनिल पावशे यांनी दिले आहे. यावेळी परिसरातील महिला व पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
गेल्या 2 ते 3 दिवसापासून पाणी कुर्ला कॅम्प मध्ये हनुमान मंदिराजवळ पाणी सोडलेलं नाहीये. आज अशी अवस्था आहे की घरात प्यायला सुद्धा पाणी नाहीये आणि ही समस्या आजची नाहीये, गेल्या 20-30 वर्षापासून हीच समस्या आहे की कुर्ला कॅम्प हनुमान मंदिरचा जो एरिया आहे तिथे हनुमान आणि संविधान चौक या भागामध्ये जाणून बुजून हे पाणी सोडणारे जे आहेत ते पाणी सोडत नाहीत आणि वेळेवर आम्हाला पाणी मिळत नाही. त्यामुळे आम्ही गेल्या 2 दिवसापासून पाण्यासाठी त्रस्त आहोत. गुप्ते साहेब जे आहेत आपले, त्यांच्याशी भेट झाली आमची आणि त्यांनी सांगितलेलं आहे की उद्या पासून सकाळी 7 वाजता पाणी आम्ही सोडणार आहोत आणि जर त्यांनी उद्या सकाळी 7 वाजल्यापासून जर आम्हाला पाणी सोडलं नाही तर आम्ही सर्वजण इथे उपोषणाला बसणार आहोत. सगळ्या प्रोसिजर पूर्ण करून उपोषणाला बसणार आहोत आणि त्यांना त्यामुळे पाणी सोडणं आवश्यकच आहे. आता उद्याची आपण वाट पाहूया, नाही झालं तर मग आम्हाला आमचा मार्ग मोकळा आहे.
प्रतिनिधी Krishna Mahale, Maharashtra crime spot news, Ulhasnagar.